पंछी बनू उडते फिरू मस्त गगन में. दीदी आहे तर अरे अरे अरे, क्या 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 बात आहे.
नको नको.
लबोनी, ऑल the best. तर ही प्रमिला आहे माझी लहानपणाची मैत्रीण.
दीदीला बघा, ती उलटी करून करून थकली आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय जिनेंद्र, गेमचो कसं काय? मी तुमच्या सर्वांची लाडकी anchor gauri manbhas आणि आता मी आहे जळगावच्या रेल्वे स्टेशनवर. तर आता मी आहे जळगावच्या रेल्वे स्टेशनवर आणि मी चालली आहे एक सफर करण्यासाठी. आणि आता वाजले आहे रात्रीचे 11 आणि माझी ट्रेन आहे जी मी विकत घेतलेली नाही आहे, ती यांची आहे, पण त्यातनं मी प्रवास करणार आहे. तर ती ट्रेन आहे 11:30 वाजेला आणि आजच्या या प्रवासात माझ्यासोबत आहे लबोनी.
आज मी तुमच्यासोबत नाहीये, आज तुम्ही माझ्यासोबत आहे.
हां हां हां, हे आहे की आज माझ्यासोबत लबोनी नाही तर लबोनीच्या सोबत मी आहे आणि आम्ही दोघं एक खूप मोठं काम करायला जातोय, एक पहाड जिंकायला जातोय. तर ते समजेलच काय दिवे लागणार आहे. आता तिकीट काढायला अंकल गेले आहेत, लबोनीचे पप्पा. तर लवकर लवकर तिकीट घेऊयात आणि जाऊयात. चालणाऱ्या पायऱ्या आहे आपल्या जळगावमध्ये, कोणाला माहिती नशीन तर ये जा आणि पायी घ्या. कसं पायी घ्या.
पाहिजे.
मी आणि लबोनी आले आहे मुंबईला. आम्ही ठाण्याला उतरलो आणि तर ही एक फॅमिली आहे. फॅमिलीमध्ये आता आम्ही यांच्यासोबतच राहणार आहे. माझ्यासोबत आहे अर्पिता आंटी, आंटी नाही, अर्पिता दीदी.
अर्पिता आंटी.
तर आता आपण जातो आहोत आपल्या एका मैत्रिणीला भेटायला. तर ह्या मॅडम दिवाळीला आल्या होत्या जळगावला आणि मला न भेटता इथं येऊन गेल्या, म्हणून मी यांना भेटायला आता आली आहे मुंबईला.
ते पण धावत धावत.
तर ही प्रमिला आहे माझी लहानपणाची मैत्रीण. आता आम्ही इथं आलोय आणि ही पार्टी प्रमिलाकडनं आहे. ठीक आहे,
मजे ले लो, ले लो, मजे ले लो.
चलो फिर प्रमिलाजी.
Nice to meet you after long time.
हां, लबोनी, ऑल the best.
तर मी आली आहे ऐरोलीवरून पवई या ठिकाणी आणि मुंबई येण्यामागचं कारण आता मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्यासोबत असलेल्या लबोनीचा आज पेपर होता क्लॅटचा, मॅडमला वकील व्हायचं आहे. तर 2 वाजेपासून 4 वाजेपर्यंत 2 तास झाले, ती खूप मेहनत करून पेपर लिहिते ह्या कॉलेजमध्ये, चंद्रभान शर्मा कॉलेजमध्ये. तर 15 मिनटं बाकी आहे आता आणि आम्ही लबोनीला घ्यायला आलो आहे, वाट पाहतो इथं की <laughs> हां.
वाट बघतोय. ये रे बाबा, आता फिरायला जाऊया, टेन्शन फ्री.
आणि लबोनी आली की मग आम्ही तिघं जण मस्त इथून फिरायला जाणार आहे, खाणार आहे, पिणार आहे, मज्जा मज्जा मस्ती.
आणि एक्सप्लोर करणार आहे मुंबई.
आणि आम्हाला एक मुंबई फिरवण्यासाठी अर्पिता दिदी आहे. तर आम्ही अरे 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 अरे, क्या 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 बात आहे.
नको नको, दीदी बोलले तर असं यंग वाली फिलिंग आली.
ओहो, यंग आहेच. अर्पिता दिदी आम्हाला आज मुंबई फिरवणार आहे आणि आजच नाही तर उद्या पण फिरवणार आहे. तर आता तुम्ही कंटिन्यू राहा, आपण लबोनीची रिॲक्शन पाहू, तिला पेपर कसा गेला आहे.
माझी एक्झाम झाली आहे आणि मी दीदीला फिरायला घेऊन आली होती, पण दीदीला बघा, ती उलटी करून करून थकली आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत जुहू बीचला, जुहू बीचला पोवईमधून निघालो आहोत आणि 13 किलोमीटर हे डिस्टन्स आहे. आता बघूयात तिकडे गेल्यानंतर.
आणि शाहरुखची पोस्ट देतात.
मतलब पीछे रह गए.
चलो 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 जल्दी चलो.
अभी आएंगे.
तर तुम्ही पाहिलंच आहे गाडीत मी झोपली होती, का झोपली होती ते तुम्हाला लबोनीने सांगितलं आहे. आणि खूप मोठा प्रवास करून जीव मुठीत घेऊन फायनली मी पोहोचली आहे जुहू.
चौपाटी.
आता आम्ही खूप एन्जॉय करणार आहे आणि तुम्ही पाहणार आहे आम्हाला. ओके, पाहणार आहे आम्हाला.
अरे कहना क्या चाहते हो?
Jalgaon ची खाऊ गल्ली तुम्ही पाहिलीच आहे. आता आपण पाहू इथली खाऊ गल्ली, जुहू चौपाटीवरची खाऊ गल्ली.
मेरे मम्मी ने भी पूछा नहीं मुझे कभी, नूडल्स खाना है, पाव भाजी खाना है, जो दिया है वो खा ले. खाऊ गल्लीमध्ये भरपूर सारे पदार्थ होते, त्या पदार्थांपैकी आम्ही फक्त सुकी भेळ घेतलेली आहे आणि आता आम्ही ती खाणार आहोत. आणि
यांच्याकडून भेळ पूर्ण होत नाहीये.
तर मी लबोनीकडे पार्सल करणार आहे. असं आहे की पुढचा रस्ता थोडासा कन्फ्यूज आहे, म्हणून या रिक्षावाल्या काकांच्या मागे ही गाडी जाणार आहे. ए रिक्षावाले चाचा, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे हैं. नहीं, हम तुम्हारे पीछे हैं,
हाँ, हम तुम्हारे पीछे रहेंगे भैया, आगे साथ में चलना.
क्योंकि हमें रास्ता नहीं पता. असं आहे की रात्रीच्या वेळेस आम्ही मुंबई फिरतोय. हे मी, हे लबोनी आणि अर्पिता दीदी मागे हळूहळू आहे. पंछी बनू उड़ते फिरू मस्त गगन में, आजाद हूँ दुनिया के चमन में. तर खानदेशातील गौरी जेव्हा मुंबईला येते तेव्हा तिला भरपूर जणांनी तिच्या घरी बोलवलं. तुम्ही पाहिलंच असेल, आपण प्रत्येकाचे बंगले पाहिले आहे. तर सगळेजण म्हणत होते आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्याकडे या. तर सगळ्यांकडे जात जात आता झाली आहे रात्र आणि आता वेळ झाला आहे घरी जाण्याचा, म्हणून आपल्याकडनं एक घर सुट्टं आहे. तर ते घर आहे हे समजलंच असेल तुम्हाला कोणाचं आहे, तर त्या घरी आता आपण नाही जाऊ शकणार आहे. बाकी तुम्ही हा vlog कसा एन्जॉय केला आणि तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And will meet in the
Next video.
Bye
Please like our video, share our video and subscribe our channel.
and subscribe our channel. <laughs> Bye.
Bye.